नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर. आपण पाहत आहात Dahanu Mitra news नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. अवैध खैरकिटा माल जप्त. डहाणू वनक्षेत्रामध्ये कोटबी परिमंडळ येथे आगवण वानगाव या रस्त्यावर अवैध खैर किटामाल वाहतूक करणाऱ्या वाहनांवर कारवाई करण्यात आली आहे. आरोपी मुकेश वसंत मुकणे, वय वर्ष बावीस, राहणार अंबाडी भिवंडी यांच्या ताब्यातील गाडी एम ए शून्य चार एल ए अठ्ठावन्न त्रेसष्ट या गाडीतून अवैधरित्या खैरकिटामाल वाहतूक होण्याची खबर वन विभागाला प्राप्त झाली होती. त्याप्रमाणे कोटबी भागाचे वनपाल श्री तिलक स्वामी, कैनाड येथील वनपाल श्री अशोक उत्तेकर आणि श्री विलास उमतोल रोपवन रखवालदार यांनी पाळत ठेवून रात्रीची गस्त करीत असताना दिनांक एक दोन दोन हजार पंचवीस रोजी पहाटे पाच ते सहाच्या दरम्यान अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या या टेम्पोला पकडलं आहे. त्यातील खैर तुकडा नग चौपन्न घनमीटर एक पूर्णांक तीनशे एकतीस बाजारभाव मूल्य अंदाजे नव्वद हजार यासह आरोपी मुकेश वसंत मुकणे वाहनचालक यांना मुद्देमालासकट अटक करून आरोपीस न्यायालय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी डहाणू यांच्यासमोर हजर करून तीन दिवसाची कोठडी मिळाली आहे. पुढील तपास चालू आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network.
मी तिलक मुन्ना स्वामी, अ, वनपाल कोटबी, अ, दिनांक एकतीस तीन एक एकतीस एक दोन हजार पंचवीस रोजी अ, रात्री गस्त करत असताना मिळालेल्या गुप्त बातमीवरून अ, पहाटे पावणे सहाच्या सुमारास अ, वानगाव आग आगवण रस्त्यावरती दबा धरून बसलो असता संशयित वाहन आले. अ, वाहन क्रमांक M H zero four L Q अठ्ठावन्न त्रेसष्ट. सदर वाहन उभे राहून माल भरत असताना आम्ही दबोच त्याला धाड टाकून पकडले. आरोपी ड्रायव्हर हातात सापडला आणि जे मजूर होते माल भरणारे ते उड्या टाकून पळून गेले. जप्त माल आणि आरोपी हे करून सुरक्षित ठिकाणी रेंज ऑफिसला सादर करून आलो. माझ्यासोबत माझे सहकारी मित्र अशोक ना नारायण उतेकर वनपाल कैनाड होते आणि माझ्याकडील रोपण रखवालदार विलास नवसू उमतोल हे हे होते. या दोघांची मला मोलाची साथ मिळाली. आम्ही सदर कारवाई यशस्वीरित्या पार पाडली. खैर किटा अवैधरित्या वाहतूक करत असताना जप्त केलेला आहे. वाहन जप्त करत असताना वाहनामध्ये त्यांनी अर्धा माल भरला होता आणि आम्हाला आमची चाहूल लागताच ते पळून गेले. ते वाहतूक करत असताना त्यांना पकड पकडलेलं आहे.